महाराष्ट्र सरकारनं त्रिभाषा सूत्रीचा आदेश रद्द केल्यानंतर केंद्र सरकारच्या वतीनं आपली भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं रद्द केलेल्या शासन निर्णयाची माहिती आम्हाला दिलेली आहे. मात्र त्रिभाषा सूत्र कायम राहणार असून त्रिभाषा सूत्रामध्ये कोणत्या भाषा शिकवायच्या हा राज्याचा निर्णय आहे असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. भाषा कोणत्या शिकवायचा तो राज्य सरकारचा निर्णय आणि भाषेबाबत केंद्र सरकारची बळजबरी नाही. मात्र तीन भाषा या माध्यमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत शिकायच्या आहेत, त्यामुळे सहावी किंवा सातवी इयत्तेत विद्यार्थी आपल्याला पुढे शिकायची भाषा निवडू शकतात. केंद्राच्या निर्णयानुसार तीन पैकी दोन भाषा या भारतीय असाव्यात इतकीच राष्ट्रीय धोरणाची अपेक्षा आहे आणि यामध्ये या दोन भाषा कोणत्या असाव्यात हा निर्णय सर्वस्वी राज्य शासनाचा आहे असं केंद्रानं स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा त्रिभाषा सूत्रावर केंद्र सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्रिभाषा सूत्र हा नवीन शैक्षणिक धोरणाचा भाग आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार आहे, त्यामुळे त्रिभाषा सूत्र हे राज्यामध्ये कायम राहणार असल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे कुठल्या भाषा या शिकवायच्या हा निर्णय पूर्णपणे राज्याचा असणार आहे. तेव्हा केंद्र सरकारनं नेमकं काय म्हटलेलं आहे तेही आपण पाहूया. तर केंद्र सरकारनं नेमकं काय म्हटलेलं आहे तेही आपण पाहूया. तर त्रिभाषा सूत्रावर केंद्र सरकार कायम आहे. दोन हजार वीस त्रिभाषा सूत्र हे लागू आहे. शिक्षण नवीन शिक्षण धोरणामध्ये केंद्र सरकारने आपली भूमिका जाहीर केली. मात्र त्रिभाषा सूत्रात लवचिकता असेल, राज्यांवर कुठल्याही प्रकारचं बंधन नाहीये. त्रिभाषा सूत्रामध्ये राज्य, क्षेत्र आणि विद्यार्थ्यांच्या स्वतःच्या निवडी असतील, तर मात्र त्यापैकी किमान दोन भाषा या भारतातल्या मूळ भाषा असाव्यात असं यामध्ये म्हटलेलं आहे. तर आठव्या वर्षामध्ये प्रावीण्य मिळवणं हे अपेक्षित आहे, अकराव्या वर्षामध्ये प्रावीण्य मिळवणं अपेक्षित आहे आणि भाषा तीन चौदाव्या वर्षात तिसऱ्या भाषेमध्ये प्रावीण्य अपेक्षित आहे. त्यामुळे पहिलीपासून त्रिभाषा सक्ती नाही, मात्र त्रिभाषा सूत्रावर केंद्र सरकार हे कायम आहे.
Zee चोवीस तास.